लोकसभा निवडणूक जवळ येत असताना भाजपच्या डॉक्टर हीना गावित यांच्या पुढे अडचणीची वाढ होताना दिसते. शहाद्याचे युवा नेते अभिजित पाटील आणि मुन्नादादा रावल यांनी महामेळावा घेऊन जाहीरपणे काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांना पूर्ण ताकदीनं मदत करण्याची रणनीती आखली आहे.
लोकसभा निवडणुकीत राजपूत व लेवा पाटीदार समाजाची निर्णायक मते कुणाच्या पारड्यात टाकायची यावर मेळाव्यात चर्चा करण्यात आली. यासाठी कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यात आल्यानंतर सर्वानुमते काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्याचे एकमत झाले. डॉक्टर हीना गावित यांच्या वागण्यात आलेला अहंकार कमी करण्यासाठी दोन नेते एकत्र आले आहेत, अशी एकंदरीत मेळाव्यात उपस्थित आयोजक व नागरिकांची चर्चा सुरू होती. मुन्नादादा उर्फ जयपाल सिंग रावल यांचा तापी परिसरात होल्ड आहे, तर गुर्जर समाजात एक आशेचा किरण म्हणून अभिजित पाटील यांच्याकडे पाहिले जाते. या दोन्ही युवा नेत्यांकडे भाजप नेत्यांचे दुर्लक्ष झाल्याने ते आपली ताकद शक्ती प्रदर्शन करून दाखवणार आहेत. मुन्ना रावल व अभिजित पाटील यांच्या रणनीतीने काहीच होणार नाही असे भाजपचे कार्यकर्ते म्हणतायत. तर दुसऱ्या बाजूला हीना गावित यांना नवनवीन आव्हानांना तोंड द्यावे लागत आहे. दरम्यान नुकतीच भाजप कार्यकर्ते हितचिंतक यांची बैठक घेऊन त्यांना कानमंत्र देण्यात आला. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी कासव गतीने शर्यतीत पळत आहेत. सशाच्या अहंकाराने कासव जिंकले होते. ही लढाई ससा आणि कासवाप्रमाणे आहे. आपणच जिंकणार हा अहंकार डॉक्टर हीना गावित यांना महागात पडू शकतो असे वाटते. सध्या तरी डॉक्टर गावित यांच्यासमोर आव्हानांचा डोंगर दिसतोय.
आज आम्ही खरं म्हणजे जनतेच्या मनातनं काय विचार आहे, जनतेने त्यांच्या मनामध्ये काय आहे, कार्यकर्त्यांच्या भावना काय आहे जाणून घेण्यासाठी आम्ही आज ती सभा घेतली होती. आणि त्याच्यामध्ये जनतेने, आपण सर्वांनी बघितलं असेल, तुम्ही पण सुद्धा बघितलं असेल की जनतेने दोघं हात वर करून आम्हाला काँग्रेस पक्षाचं काम करण्यासाठी आदेश दिला आणि जनतेचा आदेश सर आखोपर, जनतेच्या पुढे आम्ही नाही, जनताने जो आम्हाला आदेश दिला त्याप्रमाणे उद्यापासून आम्ही काँग्रेसचं काम करणार.
मिर्झा आफिक, mahanews 7, नंदुरबार.
नागपुर का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए नागपुर के सबसे सस्ते हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण.
Our address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. Our contact number 7558387079 और 9423105824.